तुमच्या आगमनाने उजळले भवन, दीपाच्या तेजातून येथील मांगल्याचे क्षण ही प्रतिमा पूजन. आदरणीय राजगुरू मॅडम यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन होत आहे. कुठलंही कार्य असो अथवा कार्यक्रम असो.
व आमच्या सेवानिवृत्त रा म्हणजे श्री राजगुरू मॅडम या सेवानिवृत्त आहे, त्यांचाही सत्कार गावकऱ्याच्या वतीने मोठ्या उत्सवाने आणि आनंदात तर तसं म्हणायला नाही पाहिजे, पण समजा सगळ्याला आता तो निरोप द्यायचा होता, त्या हिशोबाने सगळे गावातील नागरिक, महिला मंडळ यांनी आज मॅडमचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात केला. आणि तो बी योगायोग म्हणायला काही हरकत नाही, त्या मातेच्या जयंतीच्या दिवशीच एका महिलेचा जे आदर्श मुख्याध्यापक आहे त्यांचा गावकऱ्याच्या वतीने सत्कार होतो, ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे.
आज भाषणामध्ये पाहिलं की तुम्ही भाविक झाला होता, काय असं काय कारण होतं भावुक होण्याचं?
नाही भाईचं नाही नाही भाईचं म्हणलं म्हणजे कसं ते नाही ते म्हणजे मॅडमचं खरोखरच आमची जी शाळा आहे ना, जिल्हा परिषद शाळा, जर तुम्ही ज्यावेळेस ती मुख्याध्यापक झाल्या त्याच्या दोन तीन वर्षानंतर ती जर तुम्ही शाळा बघितली असती कधी, तर ते शाळेकडे कोणी असं डुकून पाहत नव्हतं जिल्हा परिषद शाळेकडं. अशा दोन मोडक्या तोडक्या शाळा अशा खोल्या होत्या, पण मॅडमना शासनाच्या माध्यमातून गावकऱ्याला एकजूट केलं. तुम्हाला माहिती आहे, गाव गावकरी म्हणलं तर काही कधी तिथं गावगाडा असतोच आहे, पण मॅडमनी तो गावगाडा कसा ओळखला तो मॅडमलाच माहिती. आणि पूर्ण गावाला एकत्र करून त्यांच्या भावना काय असतात त्यांच्या दूरपर्यंत भावनापर्यंत जाऊन त्यांनी सातारा जिल्हा परिषद शाळेचं नाव रोशन केलं आणि भारतातील पहिली शाळा I S O मानांकन राजगुरू मॅडमना दिली आणि आमच्या साताऱ्याचं गाव पूर्ण भारतामध्ये त्यांनी नाव प्रसिद्ध केलं. त्यामुळे समजून घ्या, आमचं साताऱ्याचं गाव जर कुठं जर गेला लांबपर्यंत दूरपर्यंत गेले तर ते आमच्या मनामध्ये भावना तर येणारच का बा अशा मुख्याध्यापिका अजून समजून घ्या आणखीन पाच वर्ष रिटायर नाही व्हायला पाहिजे होत्या, असं आमचं हे अशी भावना होती आमची. त्यामुळे थोडं कंठ दाटून आला का बाई आम्हाला वेळोवेळी गावकऱ्याचे मुलं जे आहेत विद्यार्थी काही की जे जर दहा पंधरा वर्षापूर्वी आमचे सातारा गावातील जे नागरिक आहे एवढे हे नव्हते व त्यांना शाळेमध्ये पाडत पण नव्हते, घरीच बसून ठेवायचे, मुलीला शिकवित नव्हते. मॅडमने त्यांना कशी बा मुलींना शिकवलं पाहिजे, काय करायला पाहिजे, आमच्यासारख्या लोकांना पुढं करून हे करून मग आता अशा मॅडमबद्दल थोडं कंठ दाटून आला होता, <laughs> त्याबद्दल धन्यवाद.
आपलं नाव सांगा.
सुमीना शिराने, अहिल्यादेवी Ahilyadevi Holkar जयंती उत्सव समिती.
खूप अभिमान वाटतोय की गावकऱ्यांनी माझ्या कामाची कदर केली आणि फार मोठ्या मनाने त्यांनी मला निरोप दिला. पण हा माझ्यासाठी निरोप नसून मी अजून चांगलं कार्य मी या परिसरातल्या विद्यार्थ्यांसाठी करणार आहे, कारण मुळातच माझी वृत्ती ही काम करण्याची आहे आणि एक विद्यार्थ्यांना सतत काहीतरी देणं हा माझा स्वभाव आहे.
मॅडम, आज जे ते आज जसं लोकांनी जे फार भाविक झाले होते, असं तुम्ही जसं नोकरी केली त्या काळात तुम्ही असं कोणता क्षण आहे का असा?
नाही, नोकरी करताना सहशिक्षक पदावर काम करताना फार मर्यादा पडतात आणि जेव्हा आपण मुख्याध्यापक होतो तेव्हा आपला गावाशी, कमिटीशी, सर्वांशी संबंध येतो, विद्यार्थ्यांशी, शिक्षकांशी. तर मुख्याध्यापक दोन हजार सातला मुख्याध्यापक झाल्यानंतर मी सर्वांच्या मदतीने, माझ्या गावकऱ्यांच्या, माझ्या कमिटीच्या, प्रतिष्ठित नागरिकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने शाळेमध्ये आमूलाग्र बदल करायचा प्रयत्न केला, कारण त्याची मला खूप आवड होती. आणि जेव्हा आपण वातावरण करू शाळेमध्ये चांगलं, तेव्हा विद्यार्थी टिकतील, रमतील आणि शिकतील, हा माझा दांडगा विश्वास होता.
आज विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला, आता पुढे विद्यार्थ्यांना काय संदेश देणार आपण?
विद्यार्थ्यांना एकच संदेश देणार की मित्रांनो, मोबाईलच्या अधीन जाऊ नका, विनाकारण वेळ वाया घालू नका. वेगवेगळे छोटे छोटे कोर्स आहेत, वेगवेगळ्या गोष्टी करण्यासारख्या जीवनामध्ये अगदी छोट्या वयापासून, तर या सगळ्यामध्ये तुम्ही लक्ष द्या. आणि तसं मी मार्गदर्शन मुलांना सतत करणार येऊन.
आज कार्यक्रमामध्ये जसं सर्व लोक भाविक झाले होते, तसं पुढे तुमचं मार्गदर्शन या लोकांना लाभणार आहे का?
हो, मी नक्कीच माझ्या मुलांना मी सांगितलंच की कुणाला कधी अडचण आली तर तुम्ही माझ्याकडे बिनधास्त या. माझे पालक पण काही मला शंका विचारतात, त्यांना पण मी त्यांनी काही विचारले यापुढे मार्गदर्शन ते पण मी करेल.
पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. तसेच राष्ट्रमाता पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar सातारा परिसर येथील समितीचे सर्व पदाधिकारी यांनी एक चांगला उपक्रम इथं उपक्रम राबवला की जे आदर्श विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार केला. तसेच आता ज्या मुख्याध्यापक आहेत, आदर्श मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम यांचा सुद्धा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम इथं आयोजित केला. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. मित्रांनो, मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही परीक्षेच्या काळामध्ये मोबाईल ठेवून जो अभ्यास केला त्याचा आज तुम्हाला इथं काय म्हणतो आपण तो गौरव आहे इथं. असाच तुम्ही पुढील पुढील भविष्यात सुद्धा अभ्यास करा. M P C U P C या परी स्पर्धा परीक्षेच्या तयारीला लागा. आणि त्यात इथं त्यानंतर जर असे काही विद्यार्थी आपले M P C U P C मध्ये पास होतात त्यांचा सुद्धा सत्कार केला, त्यांना एक आदर्श होतो की नाही आता आपला सुद्धा आपण ह्या अभ्यासक्रमामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
तसेच आदर्श मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम यांनी जे एक नवीन पिढीला जे शिक्षण दिलेलं आहे, ती नवीन पिढी ह्या सातारा परिसरामध्ये आपल्याला त्याचं एक, एक जिवंत उदाहरण तर आपल्या समोर सर्वांना दिसतच आहे. सर्वांना माझ्यातर्फे तसेच Satara police station, Chhatrapati Sambhajinagar police आयुक्तालयातर्फे पुण्य राष्ट्रमाता पुण्यश्लोक Ahilyadevi Holkar यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे एकतीस मे हा दिवस न विसरणारा आहे. उद्या एकतीस मे आहे आणि अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. या कार्यक्रमाला आलेले सातारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संग्रामजी ताटे साहेब आणि ज्यांचा या ठिकाणी आपण सेवानिवृत्ती म्हणून आज सत्कार केला त्या मंजुश्री राजगुरू मॅडम, दहावी बारावीचे सर्व विद्यार्थी ज्यांनी दहावी बारावीला चांगले मार्क घेऊन यशस्वीरित्या पासआउट केलं, जे विद्यार्थी नापास झाले असेल त्यांचाही सत्कार पुढच्या वेळेस होईल, कारण त्यांना एक संधी आहे अजून एकदा परीक्षा देण्याची. या ठिकाणी खरं म्हणजे अहिल्यादेवींचं जे कामं होते ते आपल्या गावाला अनुभवलेलं आहे. खंडोबा मंदिर असतील, ह्या बाजूला उजव्या बाजूला जी बारो आहे गावाला पाणी पिण्यासाठी, ते सुद्धा अहिल्यादेवींच्या हातून घडवलेलं काम आहे. मंदिर असतील, खरं म्हणजे एक मोठा इतिहास आहे. ज्या ठिकाणी अहिल्यादेवी असतील, काही त्यांनी कार्य असतील, त्या ठिकाणी महादेवाची पिंड हे खास करून महादेवाची पिंड असली तिथं अहिल्यादेवींचा काही ना काही इतिहास, काही नाव त्या ठिकाणी आहे. आणि चांगले उपक्रम या ठिकाणी सोमनाथ शिराने, विलास बारके असतील, त्यांचे सर्व कमिटी असेल, धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी चांगले उपक्रम या ठिकाणी घेण्यात आले. खरं म्हणजे अन्नदान, रक्तदान, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण वाटप असे उपक्रम राबवले तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा वाटतो का आपण अहिल्यादेवींच्या जन्मोत्सवी आपल्याला हे साहित्य मिळालं म्हणून आपण शिक्षण आपल्याला.
एकजुटीनं अहिल्याबाई होळकर स्मारक या ठिकाणी जमा झालेले आहोत. तसेच सातारा येथील नवनिर्वाचित पालक घडवणारे श्रीमती राजगुरू मॅडम यांच्या कार्याला अनेक असं बहुमोल विद्यार्थ्यांनी योगदान द्यावं आणि त्यांचा व सातारा गाव याचं जास्तीत जास्त प्रमाणात देशाच्या पातळीवर न्यावं, नेण्यात यावं, एवढीच मी आजच्या या शुभदिनी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द समाप्त करतो.
बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा व जिल्हा परिषद शाळा सातारा मुख्याध्यापिका मंजुश्री राजगुरू मॅडम यांचा स-, सर्वांचा सत्कार करण्यात येत आहे या ठिकाणी. त्यामुळे सर्वजण आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांना मी सर्वांतर्फे अभिनंदन करतो की ते वेळ काढून सर्व आलेले आहेत आणि ज्यांनी सर्व कार्यक्रम आपला आयोजित केलेला आहे त्यांचेही मी आभार मानतो. खरं पाहिलं तर जयंतीचं तर उद्या आहेच, पण आज हा कार्यक्रम ठेवला हे खूप चांगलं झालेलं आहे, कारण आज सर्वांकडे वेळ आहे, उद्या सर्व जयंतीच्या कामाला लागतील. हा दिवस खूप चांगला निवडला. आणि सांगायचं खरं म्हणजे विद्यार्थ्यांचा सत्कार करणं हे खूप आपलं मोठेपण आहे, कारण बाकीचे जी विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये उत्साह येऊन जाईल ही कल्पना खूप चांगली आहे. शिराणे साहेब जे कोणी त्यांच्या सोबत असतील यांनी जी कल्पना ठेवलेली आहे.
राष्ट्रमाता पुण्यश्लोक Ahilya Devi Holkar यांची तीनशेवी जयंती पूर्ण भारतात नव्हे जगात आज एकतीस तारखेला साजरी होत आहे. त्या अनुसराने आम्ही पण सर्व समाज बांधव, सर्व गावातील नागरिक यांच्या वतीने तीन दिवस हा जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. काल एकोणतीस तारखेला ओंकारेश्वर महादेव मंदिर येथे महाआरती करण्यात आली होती व आज जे आमचे साताऱ्याचे गुणवंत विद्यार्थी आणि आमच्या आदर्श मुख्याध्यापिका यांचा सत्काराचे आयोजन आम्ही सर्व कमिटीच्या वतीने ठेवण्यात आलेले आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या सातारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संग्राम ताटे साहेब तसेच पोलीस स्टेशनचे देशमुख साहेब, या कामाला या कार्यक्रमाला उपस्थित सातारा गावचे माजी सरपंच फिरोज पटेल साहेब, त्याच्यानंतर आणि आमच्या आदर्श मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम, पो-, पोलीस पाटील लक्ष्मणराव सुलट, मोहनराव पवार, विठ्ठलराव नरोडे, जफर सर, त्याच्यानंतर करे नाना, मोहनराव काळे व सर्व सुभाषदादा पा आमचे मार्गदर्शक सुभाषदादा पारखे व सातारा गावातील सर्व समाज बांधव, सर्व गावातील नागरिक.
आनंदाची गोष्ट आहे, यावर्षी आमच्या साताऱ्याचा साहेब तरुण वर्ग असा उत्साहाने मातेची जयंती साजरी करण्याकरता व्याकुळ झालेला आहे आणि त्यांच्या अंगामध्ये जिद्द होती. सर्वांनी, सर्वच जे आमच्या समितीचे लोक होते, जे कार्यकर्ते होते, त्यांची इच्छा होती की आपल्या सातारा परिसरामध्ये दोन तीन शाळा आहे व त्यातील विद्यार्थी काही गावातले काही परिसराचे, त्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार आपल्यातर्फे होणं गरजेचं होतं. यासाठी जे दहावी व बारावीचे विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार समितीच्या वतीने करण्यात आला. व व दुसरी गोष्ट म्हणजे एक आमच्या साताऱ्याला जो आदर्श निर्माण केलेला आहे, जे साताऱ्याचं गाव आमचं रोशन पूर्ण भारतामध्ये करणाऱ्या आमच्या मुख्याध्यापिका आदर्श राजगुरू मॅडम, खरं म्हणजे भाषण करताना कंठ दाटून येतो. त्यांचा जो स्वभाव आमच्या गावाच्या विद्यार्थी जे घडवले त्यांनी, आता आमचा एक पीएच डी झालेला मुलगा आहे विलासराव फारके, त्यानंतर इंजिनियर काही काही मुलं आमचे इंजिनियर झाले व असे काही काही विद्यार्थी आमचे भरपूर काही शिकून असे पुढे काही मोठे गेले. पण त्या मॅडमचा जो स्वभाव होता, त्यांचा जो स्वभाव आमच्या गावातील नागरिक सुभाषदादा असो, स्वर्गीय नंदकुमार दांडेकर असो, यांना जे घेऊन आणि त्यांच्यामध्ये अंगामध्ये जिद्द होती. कोणी का होईना, मुख्याध्यापक असो, शिक्षक असो, प्रत्येकाला वाटतं बा आपली नोकरी करायची, निघून जायचं. परंतु हा मॅडमचा स्वभाव तसा नव्हता. मॅडमने सातारा गावामध्ये ज्यावेळेस समजा त्यांचा इथं त्यांची बदली होऊन आली, त्यांच्या एक स्वर्गीय बहीण राजगुरू मॅडमच्या बहीण त्या पंचाळ मॅडम, त्या दोघी बहिणींना साताऱ्यामध्ये पूर्ण गावाचे जे नागरिक आहे त्यांना एकट्टे केलं आणि बा कोणाचाही विरोध नाही राहायला पाहिजे असे माणसं त्यांनी जोडले. त्या जोडल्यामुळे त्यांनी साताऱ्याचं गाव रोशन केले. आपण जर बघितलं असेल तर अगोदर जी शाळा होती जिल्हा परिषदची, ती शाळा आज आपलं जे इथं स्मारक आहे या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा होती. परंतु त्यानंतर आमचे ग्रामपंचायतचे सुभाषदादा असो, वामन काका सोनवणे, त्याच्यानंतर नंदकुमार दांडेकर, चांद चांद पटेल यांनी शाळा बा इथं पुरत नाही म्हणून ती शाळा त्यांनी वरती शिफ्ट केली. ती शिफ्ट केल्यानंतर अशा दोन तुडक्या मुडक्या खोल्या होत्या, त्या खोल्या त्या खोल्याचं रूपांतर त्या मॅडमने काही दिवसांना कालांतराने दम्मा दम्माने का होईना ते स्वर्गामध्ये गेलं. अशा राजगुरू मॅडमचा सत्कार होतोय हे आम्हाला गावगावला आनंद आणि खूप अभिमान गोष्ट आहे. जर सांगायच्या गोष्ट तर पुण्यश्लोक Ahilya Devi Holkar माता, या मातेने कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत, कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत असे धार्मिक स्थळं जे आपल्या समाजाला, सर्व समाजाला तिथं प्रेरणा देणारे, सोमनाथचे मंदिर असो, कोणते मंदिर असो, तसंच समजा हे कार्य पुण्यमध्ये गेलेलं आहे. सातारा खंडोबाचा जीर्णोद्धार त्यांनी त्यांचा जन्म सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याहत्तर या काळ एवढा त्यांचा कालावधी आहे. त्या कालावधीत मातेने सातारा खंडोबाचा जीर्णोद्धार केला.
बांधवांनो, सर्वांच्या जीवनात हा क्षण येतच असतो. या ठिकाणी दोन क्षण आपल्या सोबत आहेत. अतिशय आकाशात भरारी घेणाऱ्या पाखरांचं गुणगौरव आणि त्याचसोबत आपल्या आपल्या कार्यातून निवृत्त होणाऱ्या आदरणीय मॅडमचा सुद्धा सत्कार, असे दोन समारंभ या ठिकाणी होत आहेत. पहा, प्रत्येकाच्या जीवनात हा क्षण येत असतो. कधीतरी आपल्याला शाळेतून निरोप घ्यावा लागतो, कधी कॉलेजमधून घ्यावा लागतो, कधी आपल्याला सेवेच्या ठिकाणापासून निवृत्त व्हावं लागतं. पण तरी सुद्धा त्यापुढे सुद्धा आपल्याला एक वाट असते. आणि तसंच मला नक्कीच खात्री आहे, जरी मॅडम सेवानिवृत्त झाल्या तरी आपल्या शाळेकडे त्या नक्कीच लक्ष देतील. अशा या आमच्या आपल्या सत्कार मूर्ती यांचा सत्कार शिराणे भाऊ विविध विविध कक्ष स्थापन केले. पहा, एवढे कक्ष आम्ही पीएमसीच्या सहलीमध्ये विविध शाळांना भेटी दिल्या, पण आपल्या शाळेसारखे इतके जास्त कक्ष, इतक्या सुविधा आम्हाला कुठेही पाहायला नाही मिळाल्या. आणि अतिशय सुंदर हा क्षण आहे. अहिल्या माता होळकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या गावातील Ahilya Devi Holkar म्हणजे माननीय राजगुरू मॅडम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा येतो येतो.
तसंच त्यांच्याबद्दल जी अगदी सातारा गावातच नव्हे तर सुद्धा त्या चमकतच राहतील. असा विद्यार्थी आहे. दुसरा भाग म्हणजे.
सर्वज्ञ किशोर होनोने, तनुश्री अरुण सिमरन सरदार पठाण, तरनीम अब्दुल शेख, शेख, वैष्णवी सना रमजानी शेख, साहेब ड्युटे, साई बंडू सोनोने, भक्ती अण्णासाहेब डोमाळे, ओम संदीप काळे, यश रवी सोनवणे, वैष्णवी संदीप ब- वैष्णवी पूजा संदीप निकम, भारती फुलचंद बत्तीसे, साधना अनिल आगळे. पालकांनी पण सोबत यावे. रितेश संतोष जाधव, साई पल्लवी शिवाजी गायकवाड, आर्या पद्मसिंह राजपूत, रोशनी गणेश सोनवणे, कोमल रघुनाथ शिंदे, कोमल सादिया हसन शहा, अंजल रंगनाथ नरोडे, चोरमले, अपेक्षा शंकर चोरमले, हर्ष पगा, अजय वाघ. सहज त्यांनी हात वर करा. दुर्गेश.
पहिले विद्यार्थी गोपीचंद्रराव पारखे यांचा सत्कार माननीय पोलीस निरीक्षक साहेब राजगुरू मॅडम यांनी करावा. सादर करतात आहे. आणि खरोखरच समाजामध्ये, गावकऱ्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे. खरोखर त्याचा सत्कार तर अगोदर होणं गरजेचं होता, पण काही का होईना, वेळ का होईना सत्कार झाला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.